नमस्कार, मी doctor Prajakta Ravi Bhad, Ayurveda for healthy living या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एका महत्त्वाच्या समस्येबद्दल बोलणार आहोत. प्रत्येक घरात याचा एकतरी किंवा दोन तीन जास्तीही पेशंट भेटू शकतात आणि ती समस्या म्हणजे गुडघेदुखी. वाढते वयोमानानुसार आपल्या शरीरामध्ये निरनिराळे बदल होत असतात. यामध्ये पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी इत्यादी समस्यांचाही आपल्याला सामना करावा लागतो. पण हल्ली तरुण वर्गामध्येही गुडघेदुखीचे प्रमाण वाढत आहेत. आता ही गुडघेदुखी कशामुळे होते, याची लक्षणे काय आहेत ते आपण पुढे बघणारच आहोत. वातावरणातील बदलांबरोबरच आजारांचा धोकाही वाढतो. यात सगळ्यात जास्त सांधे आणि गुडघ्याची समस्या जास्त प्रमाणात जाणवते. आता हिवाळा संपून उन्हाळा सुरू होणार आहे. अशावेळी अनेकांना मांसपेशी आणि सांधेदुखीचा सामना करावा लागतो. मांसपेशीतील वेदना छाती, पोट, पाठ आणि हातांवर जाणवतात. आराम करणं, फिजिओथेरपी, वेदनाशामक औषधं या उपायांनी काही वेळा आराम जाणवत नाही किंवा म्हणावा तसा जाणवत नाही. या वेदना काही दिवसात बऱ्या होतात, पण काही वेळा पूर्ण बरं होण्यासाठी अधिक वेळ लागू शकतो. साधारणतः गुडघ्यादुखीमध्ये होते काय, तर गुडघ्याभोवती असलेल्या कुर्च्या म्हणजेच कार्टिलेज झिजतात. त्यामुळे गुडघ्याची गादी कमी होते. यामागे विविध कारणं असतात, जसं की अनुवांशिकता, गुडघ्यावर सतत अतिरिक्त ताण येणं, स्थूलपणा, आरोग्य आणि जीवनशैली यात बदल. आता जीवनशैली कशी आहे त्यावर देखील गुडघ्यातील कुर्च्याचं काम ठरत असतं. त्यामुळे आपण आपल्या दैनंदिन जीवनशैलीत बदल करून गुडघेदुखी दूर ठेवता येऊ शकते. महिला दीर्घकाळ ओट्यापुढे उभ्या राहिल्याने, सतत कष्टाची कामे केल्याने गुडघे दुखू शकतात. तर तुम्ही वापरत असलेली पादत्राणे योग्य नसतील, घराची फरशी कडक असेल तर टाचा आणि त्यानंतर गुडघे यांचे दुखणे मागे लागते. एकदा का गुडघेदुखी मागे लागली तर धड चालता येत नाही आणि उभंही राहता येत नाही. खाली तर बसताच येत नाही, मांडीही घालता येत नाही. त्यामुळे दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होतो. गुडघेदुखी सुरू झाली की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष न करता ताबडतोब डॉक्टरांकडे जावं. त्यांच्या सल्ल्याने औषध, गोळ्या आणि उपचार सुरू करावे. त्यातल्या त्यात आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेतला तर जास्त फायदेशीर राहील, कारण त्यावर तुम्हाला मसाज आणि स्टीम अशा ट्रीटमेंट करता येतील. आता गुडघे दुखणे कमी करायसाठी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला तर घेऊच शकता, सोबत सोबत तुम्ही पुढे सांगितल्याप्रमाणे काही घरगुती उपाय देखील करू शकता, अर्थातच डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार.
शरीर सक्रिय राहण्यासाठी नियमित व्यायाम आणि पौष्टिक आहाराचे सेवन करणे देखील आवश्यक आहे, कारण राहणीमान, खाण्यापिण्याच्या सवयीवरही आपले आरोग्य अवलंबून असते. यामुळे आपल्या जीवनशैलीमध्ये योग्य ते बदल करावेत आणि गुडघेदुखी कमी करण्यासाठी कोणत्या घरगुती उपरांची उपचारांची मदत घेऊ शकतो ते आता जाणून घेऊया. या उपचारामध्ये सर्वप्रथम आहे हळदीचे दूध. हळदीच्या दुधाच्या नियमित सेवन केल्याने अनेक आजार दूर ठेवू शकतो. आयुर्वेदिक उपचारांमध्ये हळदीला भरपूर महत्त्व आहे. हळदीचे दूध प्यायल्यास तुम्हाला गुडघेदुखी काय अनेक अनेक प्रकारच्या संधिवातापासून मुक्तता मिळू शकते किंवा त्यांचे दुखणे कमी होऊ शकते. पुढचा आहे गुळवेल. गुळवेल सांधेदुखीच्या वेदनांवर उपयुक्त ठरू शकते. अनेक डॉक्टरसुद्धा सांधेदुखीच्या गुडघ्याच्या वेदनेवर गुळवेलचा रस पिण्याचा सल्ला देतात. गुळवेलमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आणि संधिवाताविरोधी गुणधर्म आहेत, जे संधिवात कमी करण्यास मदत करतात. सांधेदुखीसाठी गुळवेल पावडर देखील कोमट दुधासोबत तुम्ही घेऊ शकता. अर्थातच हे डॉक्टरांच्या सल्ल्याने होऊ द्या. गुडघे आणि कंबरदुखी कमी करण्यासाठी आले देखील लाभदायक आहे. आल्यामध्ये जिंजरॉल असते. हे सांध्यातील वेदना कमी करण्याव्यतिरिक्त स्नायूंमधील ताण कमी करण्यास देखील मदत करते. डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुम्ही आल्याचे सेवन केल्यास तुम्हाला शारीरिक दुखण्यापासून सुटका मिळू शकते. गुडघेदुखी दूर करण्यासाठी लिंबाचा रस देखील प्रभावी उपाय आहे. लिंबूमध्ये असलेले सायट्रिक ॲसिड शरीरातील युरिक ॲसिड कमी करते, जे गाऊटचे कारण आहे. लिंबूमध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी गुणधर्म देखील असतात, जे सूज, वेदना आणि जळजळ कमी करण्यास मदत करतात. यासाठी तुम्ही लिंबाची साल गरम तिळाच्या तेलात भिजवून गुडघ्यावर ठेवू शकता. जॉईंट आणि मसल पेन दूर करण्यासाठी आयुर्वेदात तेलाचा वापर केला जातो, जे फारच परिणामकारक ठरतात. नारळाच्या तेलाचे अनेक फायदे आहेत. आयुर्वेदात हे तेल औषधी मानले जाते. सांधेदुखी आणि मांसपेशींच्या वेदनांपासून आराम मिळण्यासाठी हलकं गरम करून घ्या आणि थोडं कापूर आणि सुंठ घाला. या तेलाने गुडघ्यावर मालिश करा, जेणेकरून त्वरित आराम मिळेल. अशाच प्रकारे तुम्ही मालिश किंवा मसाज करण्यासाठी तिळाचं तेल, नारायण तेल, एरंडीचं तेल आणि नारळाचं तेल याचा वापर करू शकता. तसेच गुडघेदुखी कमी करण्यासाठी थंड पाण्याने किंवा बर्फाने शेकणे हा देखील उपाय आहे. त्यामुळे रक्तवाहिन्यांना आलेली सूज कमी होईल आणि तसंच त्या भागातील रक्तप्रवाह देखील सुरळीत सुरू राहण्यास मदत मिळेल. या सोप्या उपचारामुळे गुडघेदुखीचा त्रास कमी होतो.
त्यानंतर आहे कोरफडीच्या जेलचा वापर. हे त्वचा निरोगी आणि नितळ राहण्यास मदत तर करतेच, पण यातील पोषक घटक हाडे आणि स्नायूंसाठीही लाभदायक असतात. शारीरिक दुखणे कमी करण्यासाठी हा एक प्रभावी उपाय मानला जातो. बाजारातील जेलचा उपयोग करू नका. घरगुती कोरफडीच्या रोपट्यातून ताजा गर काढून घ्या. यापासून जेल तयार करा आणि गुडघ्यांना लावा. हलक्या हाताने आपल्या गुडघ्यांचा मसाज करा. या उपायांसोबतच तुम्ही जवळच्या पंचकर्म आयुर्वेदिक पंचकर्म केंद्राला भेट देऊ शकता. या पंचकर्म केंद्रात तुम्हाला गुडघ्याला आयुर्वेदिक तेलाने मसाज करून मिळेल, तसेच स्टीम म्हणजे गुडघ्याला वाफ देण्यात येईल आणि त्याही मह तेही महत्त्वाचं म्हणजे जानुबस्तीची ट्रीटमेंट करण्यात येईल. आता ही जानुबस्ती म्हणजे काय, तर गुडघ्याला कणकेची पाळ बांधली जाते आणि त्यात औषधीचं तेल भरून ठेवतात. यात होतं काय की गुडघ्यांमधली जी कार्टिलेज म्हणजेच कुर्चा झिजली आहे आणि गुडघे एक चे हाडं एकमेकांना घासतात, त्यामुळे गुडघेदुखी जास्त त्रास देते. तर तेलाचा वापर केल्यामुळे हा त्रास कमी होतो. आपण असंही म्हणू शकतो की पंचकर्मातील जानुबस्ती ही ट्रीटमेंट गुडघ्यांसाठी त्याला नवीन बनवण्यासाठी एक वरदान ठरलेली आहे. तर तुम्ही नक्की त्याचा उपयोग करा. पंचकर्म केंद्राला भेट नक्की द्या. गुडघेदुखी कमी करायची असेल तर या घरगुती उपचार तसेच आयुर्वेदिक पंचकर्म उपचारांसोबतच पुढील गोष्टींकडेही थोडं लक्ष द्यावं लागेल. गुडघे निरोगी ठेवायचे असतील तर गुडघ्यांवर जास्त दाब येईल असा व्यायाम करणे टाळावे. गुडघ्यांमधील कार्टिलेजचे नुकसान होता कामा नये, अन्यथा त्रास वाढू शकतो. तसेच वजनाची विशेष काळजी घेतली पाहिजे. जास्त वजन असेल तर गुडघ्यांवर खूप दाब येतो, त्यामुळे वजन नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक पटकन खालून उठून बसतात, धावपळ करतात, चुकीची योगासने करतात, त्यामुळे ताण येऊन गुडघे दुखू शकतात, वेदना वाढू शकतात. लक्षात ठेवा, योगासने पुस्तकात किंवा इतरही दाखवत असली कुठेही तरी योग्य अशा योगशिक्षकाकडूनच शिकून घ्यावीत आणि नंतर ती नियमित घरी करावीत. या गोष्टीकडे नेहमी लक्ष द्या. कुठल्याही आजारासाठी योगासने फार लाभदायक आहेत, फक्त ती व्यवस्थित योग्य व्यक्तीकडून शिकून घेतली पाहिजेत. चला तर मग गुडघेदुखी कमी करूया आणि हा व्हिडिओ शेअर करूया, जेणेकरून आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही त्याचा फायदा होईल. Thanks for watching. अशाच काही आयुर्वेदिक टिप्ससाठी बघत रहा Ayurveda for healthy living. Please like, share and subscribe. धन्यवाद.